नमस्कार शेतकरी बंधूंनो, तूर हे एक आशावादी पीक आहे. उत्पादन खर्च कमी होऊन त्यात उत्पन्न एकरी नफा जास्त राहू शकतो. मात्र या पिकामध्ये एक महत्त्वाचं वाक्य लक्षात ठेवा, जेवढ्या फांद्या जास्त तेवढं उत्पादन जास्त. त्यामुळं तुरीमध्ये फांद्याची संख्या कशी वाढेल यावर आपण लक्ष देणं गरजेचं आहे. तिच्या विविध लागवड पद्धतीमध्ये एक आपण सोल क्रॉप, ज्याला निखळ निव्वळ तूर म्हणू, अशी एक पद्धत आहे, ज्याच्यामध्ये आपण फक्त तूर हे एकच पीक घेऊ शकतो. दुसरी पद्धत म्हणजे जोडओळ पद्धत, ज्याच्यामध्ये चार फुटाचं तीन चार किंवा पाच फुटाच्या रेघाट्या मारून किंवा बेड करून दोन बेड लावणे आणि एक सोडून देणे, आपल्या जमिनीनुसार ते आपण ठेवू ठरवू शकतो. आणि तिसरी पद्धत म्हणजे आंतरपीक पद्धत, ज्यामध्ये समजा सोयाबीन, उडीद, मूग हे जर आपण पिकं घेतले तर तुरीच्या तासापासनं किमान दोन फूट अंतर सोडून किंवा तुरीच्या दोन्ही बाजूचा सोयाबीनचा एक एक तास बंद करून अशा पद्धतीनं पेरणी म्हणजे आपण आंतरपीक पद्धत. अशा तीन पद्धती तुरीमध्ये आहेत, ज्याच्यामध्ये निखळ पीक पद्धत, ज्याच्यामध्ये फक्त तूरच लावल्या जाते, जोडओळ पद्धत आणि तिसरी पद्धत म्हणजे आंतरपीक पद्धत. याच्या अंतराबद्दलचा दुसरा व्हिडिओ आपण बनवू, तो सुद्धा आपण सविस्तर पाहावा. धन्यवाद.